सागर सिमेंटच्या वितरकांची गोवा दौऱ्यासाठी विमानाने सफर.
महाराष्ट्रातील सिमेंट व बांधकाम क्षेत्रात कमी कालावधीत नावारूपास आलेल्या सागर सिमेंट लिमिटेड कंपनी महाराष्ट्रातील वितरकांच्या परिषदेसाठी कॉन्फरन्स 27 जून रोजी वितरकांनी सोलापूर विमानतळावरून गोव्यासाठी प्रस्थान केले. गोवा सोलापूर विमानसेवा चालू झाल्यानंतर वितरकांची परिषद गोवा येथे घ्यायचे ठरले होते. त्यानुसार विमान कंपनीला 135 आसनांची मागणी केली होती, परंतु विमानाची आसन क्षमता कमी असल्याने काही वितरक सोलापूर विमानतळावरून, काही वितरक हैदराबाद आंतरराष्ट्रीय विमानतळावरून तर काही वितरक जळगाव विमानतळावरून आज रोजी गोव्यासाठी कंपनीचे महाराष्ट्र हेड श्री महादेव कोगनुरे यांच्या नेतृत्वाखाली प्रस्थान केले. आपल्या कंपनीचा एक अविभाज्य व महत्त्वाचा भाग असणाऱ्या वितरकांसाठी मागील वर्षी कंपनीने दुबई दौरा तसेच 3 महिन्याखालीच काझाकिस्तान दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. नव्याने सुरू सोलापूर विमानतळावरून इतक्या मोठ्या संख्येने वितरकांना घेऊन जाणारी सागर सिमेंट ही पहिली कंपनी ठरली असून हा सर्वत्र चर्चेचा विषय ठरला आहे. गोवा दौऱ्यात वितरकांच्या परिषदेसोबत इतर विविध कार्यक्रमांचे आयोजन कंपनीने केले असून दौरा आयोजित केल्याबद्दल सागर सिमेंट मॅनेजमेंट व कंपनीचे मार्केटिंग हेड राजेश सिंग यांचे महादेव कोगनुरे यांनी मनापासून आभार मानले.